जिल्हा विकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिऱ्हाडे मैदानात, प्रभाग नऊची चुरस वाढली. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ अत्यंत महत्त्वाचा प्रभाग आहे. या प्रभागात मातब्बर उमेदवार निवडणुकीत उभे आहेत. जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांची उमेदवारी आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये माजी नगराध्यक्ष तथा ज्येष्ठ समाजसेवक दामू अण्णा बिऱ्हाडे यांनी प्रभाग नऊचे दोन्ही उमेदवार अनुक्रमे अविनाश दामोअण्णा बिऱ्हाडे व डॉक्टर गजाला परवी परवीन रमेश शेख यांच्या प्रचारार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, भोई गल्ली, मुसलमान मोहल्ला, नेहरू नगर, कसाईवाडा आदी भागातून जिल्हा विकास आघाडीचे तीन उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून यावं यासाठी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात हजर होते. माजी नगराध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते दामोअण्णा बिऱ्हाडे यांचे चिरंजीव प्रभाग क्रमांक नऊ मधून अनुसूचित जाती प्रवर्गातून उमेदवारी करत असल्यानं निवडणुकीच्या रणांगणात चुरस निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये माजी नगराध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते दामोअण्णा बिऱ्हाडे हे स्वतः प्रभागात फिरून ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांना रिक्षा चिन्हाला तिन्ही ठिकाणी मतदान कसं करावं याचं प्रात्यक्षिक देत आहेत. आपल्या तिन्ही उमेदवारांना प्रभाग नऊ मधून प्रचंड मताधिक्य मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते. माजी नगराध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते दामोअण्णा बिऱ्हाडे यांच्या अनुभवाचा फायदा नवापूर सार्वत्रिक निवडणुकीत जिल्हा विकास आघाडीला मोठ्या प्रमाणात होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. निष्ठावान, पक्षाप्रती प्रचंड बांधिलकी, नागरिकांच्या समस्या या आपल्या समस्या समजून माजी नगराध्यक्ष दामोअण्णा बिऱ्हाडे यांनी पूर्ण हयात सामाजिक कार्यासाठी खर्च केली. आपला चिरंजीव नामे अविनाश दामोअण्णा बिऱ्हाडे यांना नगरसेवक बनवण्यासाठी दारोदारी, घरोघरी भेटीगाठी देत आहेत. माजी नगराध्यक्ष दामोअण्णा बिऱ्हाडे यांचा सामान्य सामाजिक कार्याचा फायदा नक्कीच डॉक्टर गजाला शेख तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांना होईल असं बोललं जात आहे. जिल्हा विकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी खाजगीत सांगितले की प्रभाग क्रमांक नऊ मधून माजी नगराध्यक्ष तथा सामाजिक नेते दामोअण्णा बिऱ्हाडे यांनी पाठिंबा दिल्यानं आम्हाला तसेच रिक्षा चिन्हाला फायदा होईल असं म्हटलंय.